आणि पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि गणपती येण्यासाठी फक्त 2 दिवस उरलेले आहेत. मोरया आणि गणपतीला नमन करूनच मी हे उकडीच्या मोदकाला सुरुवात करणार आहे. पण पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवत आहे, तर त्यासाठी आपण ते घेतलेला आहे ओल्या नारळाचा किस, अर्धी वाटी गूळ आहे, थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत, वेलची पूड आहे आणि इथे एक बीट किसलेलं बीट घेतलंय आणि हे इथं अख्खं बीट आहे. अख्खं बीट आहे तर त्याचा आपण ज्यूस बनवणार आहे. हे बीट आपल्याला कट करून घ्यायचं आहे छोट्या पीसेसमध्ये. याला बारीक करून घ्यायचं आपल्याला. आपला ज्यूस रेडी झालेला आहे. हा जो ज्यूस आहे तो आपल्याला एका स्ट्रेनरच्या मदतीने गाळून घ्यायचा आहे. आपला ज्यूस रेडी झाला आहे. तर आपण जेवढं तांदळाचं पीठ घेणार आहे तेवढंच आपल्याला ह्या ज्यूसमध्ये पाणी ॲड करायचं आहे. मस्त गरम झाला आहे, ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला 1 चमचा तूप आणि हे आपलं किसलेलं खोबरं. याच्यातच मी बीट पण ॲड करते. बीट पण छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि आता आपल्याला ॲड करायचा आहे हा गूळ. गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे वेलची पूड. आणि आता आपण याच्यामध्ये आपले जे ड्रायफ्रुट्स होते बारीक केलेले ते घालून घेऊया. तर हे जे सारण आहे ते आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. थोडंसं ड्राय झालं की हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते बीटमुळे आपल्याला समजणार नाही की हे भाजलंय किंवा नाही. तर हे रेडी झाल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता तव्याला बिलकुल चिटकत नाहीये, म्हणजे समजायचं की हे रेडी झालंय. आता आपण आहे ते आपण थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पिठाची उकड काढून घेऊया. कढई तापत ठेवले आणि ह्याच्यामध्ये 1 कप बीटचं ज्यूसवालं पाणी ओतणार आहे आणि याच्यामध्ये घालायचं आपल्याला 2 चमचे तूप. चला आता आपलं जे हे पाणी आहे त्याला उकळी आली, ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहे. चला आता याला छान उकळी आलेली आहे आणि तेवढंच कप आपण ही तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
तर ही जी पिठी आहे ती रेडीमेड आहे, त्यामुळे मोदक माझे भगवान भरोसे आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही घरी पिठी बनवू शकता. झालं, आता याला आपण झाकून ठेवूया थोडा वेळ. चला, आता आपली उकड रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलाय. आता याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे ताट घेतलं, या ताटामध्ये मी थोडंसं तूप घातले आणि आपली जी उकड आहे ती आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे. आणि हे गरम आहे त्यामुळे मॅशरच्या साहाय्याने ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला छान. चला, ते थोडंसं थंड झालंय तर मी माझ्या हाताला तूप लावलंय आणि छान मिक्स करून घेणार आहे मी हाताने. अगदी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मऊ असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आता याला एका बाउलमध्ये मी काढून ठेवते आणि याच्यावरती ओला करून मी कपडा ठेवते बाकीची तयारी होईपर्यंत. तूप लावून घेणार आहे. आता मी पहिल्यांदा बनवते म्हणून मी साच्यामध्ये बनवते आणि माझं पीठ पण रेडीमेड आहे, सो पिठाचा भरोसा नाही आहे. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा. आणि याला या साच्यामध्ये टाकून हे आपल्याला सगळ्या बाजूंनी पसरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. आणि आता हे जे सारण आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत छोटंसं हे करूया. हे हातावरतीच थोडंसं पातळ करून घ्यायचं, म्हणजे मोदक आपला जाड राहणार नाही किंवा त्याची जी पारी आहे ती जाड राहणार नाही. आणि हे छान सगळ्या बाजूनी स्प्रेड करून घ्यायचं. चला, आणि आता मी खूप एक्सायटेड आहे, मी पहिल्यांदा मोदक बनवते उकडीचे. सो तुम्ही समजू शकता की आतापर्यंत फक्त व्हिडिओ बघत आले, वरून तूप घातलेलं वगैरे. सो आता मी स्वतः बनवते, त्यामुळे मला खूप मजा येते बनवायला. वाव, कसला भारी झालाय मोदक, बघू शकता तुम्ही. चला, आणि आता ह्याला ठेवूया आपण. आता आपले मोदक रेडी झाले, अगदी सुरेख मोदक तयार झालेले आहेत. आणि आता ह्यांना आपण उकडून घेऊया. तर मी इथे ही चाळणी घेतलेली आहे, याच्यामध्ये केळीची पानं ठेवले, थोडंसं तूप लावलंय मी केळीच्या पानांना.
हे मोदक व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचे. माझी जी चाळणी आहे उकडायची तर त्याच्यामध्ये 11 मोदक व्यवस्थित बसलेले आहेत. असं केशर लावते ह्याच्यावरती, थोडंसं बीटचं किस आहे तो लावते सगळीकडे, थोडासा, अगदी थोडा. आणि आता याला ठेवूया आपण उकडण्यासाठी. आणि आता माझी प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपण हे झाकण काढूया. वाव, खरंच एखादी गोष्ट मनापासून केली आणि ती छान झाली ना तर खूप भारी वाटतं. तर आता हे आपले मोदक काढून घेऊया आपण. आणि आता आपले मोदक एकदम मस्त रेडी झालेले आहेत. मी काढते मोदक आता. आणि आता तुम्ही बघू शकता कलर असला भारी आला ह्या मोदकांना, खरंच खूप मस्त आलाय. आणि आता ओपन करण्याची वेळ आलेली आहे. करून दाखवते मोदक. वाव. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं हे तूप. चला, माझं ड्रीम कंप्लीट झालेलं आहे असं मोदक खायचं. तर मोदक तर आपण उकडीचेच केलेले आहेत, नो इश्यू. बट ह्याचं जे सारण आहे ते खरंच खूप छान लागतं. तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा ह्या गणपतीमध्ये. ह्या मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.